ठीक तुला आता ना वास्तव वास्तव आपल्या संसना तो, तो मोबाईल घे या वास्तव ऐ शाण्या माणसा या वास्तव तिकडे भजन चालू आहे वास्तवतलो वर्णन करताना यो माणूस समोर तो माणूस माझा करतो प्रतिस्पर्धी भोवा मोबाईल वर चॅटिंग करता या वास्तव तू आदी समज ठीक आहे सन्माननीय वासुदेव तांबे गुवा बंटी आणि भाऊ तांबे यांच्याकडून माझ्यासाठी हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे स्वागत करतोय कैलास वशी तांबे यांच्या स्मरणार्थ पकवाद वर्धक यांच्याकडून मितेश तांबे यांकडून माझ्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे आणि त्याचप्रमाणे सन्माननीय दशरथ तुकाराम तांबे आणि मयांक सुशांत तांबे यांकडून माझ्यासाठी पाचशे रुपयाचे प्रदर्शन आलेले आहे त्यांच्या वतीने स्वागत करतो या सर्वांच्या मनातील इच्छा पूर्ण करत असत त्या परमेश्वराच्या जा चरणाशी प्रार्थना करतोय खूप छान सुरुवात बुवाने केलेली आहे प्रामाणिकपणे आणि त्यात त्यांनी सांगितलं एक विषय बोलले तो जर आम्ही नंतर बोलतो त्यात त्यांनी सांगितलं की ताल सूर लय यांचं साधन म्हणजे भजन शंभर टक्के हे आत्ताच्या काळातलं पण त्याचबरोबर मनातील वाईट विचार काढून टाकण्याचं साधन म्हणजे भजन मीपणा पण कमी, कमी करण्याचं साधन म्हणजे भजन आणि हो मीपणा सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोणाचा झालो असा तर तो ह्या लॉक्यात झालेला लक्षात ठेवा स्वतःच्या हाताने काही जमत नाही आणि दुसरा जर करत असेल तर त्याच्यावरती टीका करणे हा एकमेव धंदा आहे पिके ह्या विषयावर मी आता पुढे बोलतो या ठिकाणी हे वंद लाड मोन नाक अड आर ये आठ वाले काय आहे बो जरा विषय तो चालू आहे आणि आपल्यापैकी कित्येक जण त्या भजनी ग्रुपमध्ये किंवा कुठे ना कुठेतरी आहात त्यामुळे हे सोशल मीडिया लगेच व्हायरल होतो एखादा मॅसेज आणि चोवीस जोगेश्वरीच्या बारीमध्ये थोडक्यात सांगतोय कारण त्या विषयाचा बाहू करण्या विषय मोठा असेल मी पण समजत नाही बरोबर ना तुला चोवीस तारीखला छोटी माणूस आहे एक चुकून वाटतं बोलच्या चुकून म्हणूया हो तोंडातून निघालं ऍक्च्युली मित्र या नात्याने हो ते निघाल कारण युट्यूबवर आणि आम्ही भजनीपुवा यांचा अगदी नितांत प्रेम म्हणजे एकमेकांशी नातं जडलेलं आहे बरोबर ना कारण युट्यूबवर सगळे त्यांना व्हिडिओ मिळाले तर त्यांना त्याचा फायदा शंभर टक्के होतो एखाद्या बुवाचा त्याचबरोबर आम्ही प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम सुद्धा तुम्ही युट्यूबवर करत असता हे रासन रासन टाका बरोबर ना किती वयस्कर आहेत पोलीसमध्ये रिटायर्ड आहेत तर परवाईक असा विषय झाल्यानंतर ह्या युट्यूबवाल्यांचा एक ग्रुप आहे अर्थात त्या यूट्यूबवाल्यांच्या ग्रुपमध्ये जरी आणि हे मी जाणीवपूर्वक म्हणा किंवा काय म्हणतात ते त्याला म्हणजे आत्मविश्वासाने जे काय बोलतोय ते माझा विषय मी तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करतो जेणेकरून युट्यूबवाल्यांनी सुद्धा तुला लक्षात ठेवा हे आमचं नातं आहे तर यांचा एक ग्रुप आहे यांच्या ग्रुपमध्ये जरी युट्यूबवाले असले तरी आज आलेले सगळे आमचे किंवा जे आहेत नाही आले लांबून ते सुद्धा आमचे कुठेतरी निगडीत आहेत ह्या युट्यूबला युट्यूबवाल्यांच्या ग्रुपवर एक असा विषय चाललेला होता की लोके भू असं बोलले म्हणजे त्यांच्या बाल्या रेकॉर्ड करायचं त्यांना भजन विषय आणि त्याच्यामध्ये ज्या कमेंट्स होत्या त्या कमेंट्समध्ये सुद्धा असं सांगितलं होतं त्यांनी जे युट्यूब वर आम्ही प्रत्येक म्हणजे हे जे भजन जी आहे महाराष्ट्राची शान आहे हिंदू जी शान आहे ती आम्ही लोकांपर्यंत पोचवतोय आणि ह्या लोकांनी भजनाचा ऑर्केस्ट्रा केला के आहे कोण म्हणत आहे असं ज्यांनी आतापर्यंत आमच्या बाऱ्या रेकॉर्ड करून त्याचे व्ह्यूज भरपूर मिळवलेले हो आहेत ते लोक असे म्हणत आहेत आत्ता हजर असलेले किंवा जे हजर नाही आहेत पण त्यांनी जो एक विषय केला त्यांच्यातले प्रत्येक मेसेज आज सुद्धा माझ्या मोबाईलवर एक टू झेड मेसेज माझ्याकडे फॉरवर्ड झालेले तर कारण तुमच्यापैकी आमचे मित्रकर साहेब फॉरवर्ड झालेले काय किसी पेड के कटनेचा किस्सा न होता अगर के पीछे लकडे का हिस्सा न होता आपलेच आपल्यावर जेव्हा घाव घालतात ना तेव्हा आपण त्याच्यातून कधी आणि एक लक्षात घ्या जेव्हा आपल्यातून आपल्या माणसाला जेव्हा विरोध होतो तेव्हा हलून जायचं नाही संघर्ष करायची तयारी ठेवा आणि तो संघर्ष आम्ही दोन्ही त्याचा मित्र आहे लोके बोलचा मित्र मी आहे आज तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून आज तुम्ही नावालो नावा लोक आलेले युट्यूबर सह आणि तुमचा स्टेटस लोकेपुवाचा निषेध म्हणून ठेवतायत हे कित कितपत योग्य हे तुम्ही जे वर आलेत ना त्यांना मी विचारतोय ज्या लोकांनी कोणी निषेध ठेवलेले आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे त्यांना त्यांनी कोणी काय केलंय सपोर्ट केलाय की यानंतर लोके गुवाची माझी पण त्याच्यात धरा विनोद चव्हाण सुद्धा त्याच्यात धरा तुम्हाला जर एवढं भजनाचं हे जे भजनाचं पावित्र्य ते मायगा प्रेक्षकांपर्यंत आपल्याला सामान्य जनतेपर्यंत जरूर पोचवा त्याच्याबद्दल आमचा वाद नाही पण आम्ही ते जर पावित्र्य राखत नसू तर तुम्ही यापुढे आमच्या माझ्याने लोक्याच्या तरी बाऱ्या रेकॉर्डिंग करायच्या नाहीत कारण छोटेशा तुतीला तुम्ही जर एवढा मोठा जर तुमच्या ग्रुपचा जर तुम्ही एवढा मोठा पोहापो जर करत असाल तर असे कित्येक गोष्टी या प्रत्येकाच्या नशिबात येत असतात आणि एकाच वास्तव म्हणतात लोक बुवा माझ्यापासून म्हणतात ना वास्तवात न जगता पुराणातले गोष्टी वाचून वास्तवामध्ये सांगण्याचा प्रयत्न हा होता असे प्रसंग कित्येक ठिकाणी कित्येक लोकांवर पूर्वीच्या लोकांवर आले अरे आपलं जीवन ही एक नौका आहे समुद्रात नौका सोडली ना की समोरची जी, जी लाट येते ते वास्तव आहे मग त्या वास्तवातून जर निघायला पाहिजे ना तर वलांडी असता बाजू माहिती आहे ना ती बांधली लांड उलांडी ती उलांडी बाजू ती लागता ना या अगोदर बाहेर शिकायचा लागता छत्रपती शिवाजी महाराज घडले छत्रपती शिवाजी महाराजांची आई जिजाबाई जेव्हा सोहळे सहन करत होते त्यावेळेस त्यांच्या कानावर कुठल्या गोष्टी काढल्या पडल्या इतिहासातल्या गोष्टी पुराणातल्या गोष्टी पडल्या घोड्यावर स्वार होत होते तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज जन्मले लक्षात ठेवा व त्यामुळे आपल्याला जर काही जमत नसेल तर दुसऱ्या गोळ्याला सुरुवातीलाच या पद्धतीची जर भाषा तुझी असेल ना तर मी सुद्धा काय कमी नाही करून तुझा झालेलो अभिमान हा अभिमान जरा थोडस कमी कर तुझं बोलणं जे आहे ना ते प्रत्येक वाक्य जरा रागात वाटत कमी था था था। कर आणि तू सांगतात ना माझा प्रत्येक वाक्य या रात्री अपरात्री विचार करू लावणारा समोरच्या बुवा मी विचार करण्याची वेळ आता वाक्याची तुझी आहे ह्या माझा तुका सांगणार पण मी सर्वस्वी ह्या विषय तुझं माझं वेगळं आणि युट्यूबवाल्यांच वेगळं हे वेगळं जर त्या पद्धतीने निषेध करत असतील तर मी एकदा सांगते ज्यांनी ज्यांनी निषेध केला आहे त्यांनी माझ्यासुद्धा बारी कधी कुठल्याही गोळ्या बसू दे शेवटी विनोद चव्हाण असतील बाकी सगळे गोळ माझे मित्र आहेत आम्ही मायबाप प्रेक्षकांच्या समाजासाठी मनोरंजनासाठी एका दुसरा शब्द आमच्या तोंडून चुकीचा जातो हे सुद्धा सत्य आम्ही नाकारत नाही पण त्याचा ओप जर तुम्ही या पद्धतीत करत असाल तर शंभर टक्केच घातून जाय हे चुकीचं आहे हे फक्त माझं म्हणणं मी मांडलं आम्ही का आम्ही मायबाप प्रेक्षकांपर्यंत पोहोचलो ह्या पंचवीस वर्षात दोघेही आता ह्याच्या पुढे तुम्ही समजा नाही केला तर आम्ही काय भजना बंद करतो ना जेठेसाहेब भजना बंद करतो ना भटना चालू राहतली तुमच्या सारखे युट्यूबरची आमच्या असत स्वप्निल हा तो, तो सागर ते तुम्ही साहेब हे तुम्ही लोक आमच्या बरोबर असताना आमचा पण काही काय घाबरणार की तशी घाबरणार थोडा म्हणजे त्यांची माफी बिफीक मागणं हे विषय काही जमत नाही धन्यवाद धन्यवाद आता जरा बारीक पेटवते हा <laughs> लवकर जाऊ म्हणून त्या हिशोबान आहे आजची रात्र त्या मंडळाचं बांधील वेळेवर सोडणार श्री बाळा देसाई यांच वडील त्यांचे वडील पांढरुण सामाजी देसाई यांच्या स्मरणार्थ <laughs> शंभर <laughs> रुपये आलेले पैलासोत्ती पांढरुण